नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, नमस्कार. मी Advocate pravin wagh, लातूर येथे जिल्हा व सत्र न्यायालयात क्रिमिनल तसेच दिवाणी प्रकारचे केसेस पाहतो. तसेच कायदेशीर सल्ला, कायदेशीर अभिप्राय पण अनेक प्रकरणावर देतो. तर आजचा हा व्हिडिओ आणि आजची ही माहिती खास करून लॉच्या विद्यार्थ्यांसाठी आहे, लॉ स्टुडंटसाठी आहे आणि जे भविष्यामध्ये वकिली क्षेत्रात येणार आहेत, न्यायव्यवस्थेत येणार आहेत त्यांच्यासाठी आहे. तसेच सर्वसामान्य नागरिकांना ज्यांना कायद्याप्रती आवड आहे, कायद्याप्रती कायदा जाणून घेण्याची उत्सुकता आहे, तसेच अनेक समाजसेवक तसेच अनेक समाजकार्य करणारे लोकसुद्धा जे आहेत, तसेच भ्रष्टाचार विरोधी कार्य करणारे जे लोक आहेत, संघटना आहेत, अशा लोकांसाठी देखील हा व्हिडिओ आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला सर्वांनाच माहिती आहे की पोलीस स्टेशनमध्ये CCTV असावेत, CCTV ही लावण्यात यावेत, हे तर सर्वांना माहिती आहे. परंतु CCTV लावण्यात यावेत हा निर्णय कुठल्या केसमध्ये दिला होता? हा गव्हर्नमेंटनं स्वतः CCTV कॅमेरे पोलीस स्टेशनमध्ये असावे म्हणून स्वतःच अंमलबजावणी केली, काय प्रकार आहे? तर मित्रांनो, शासन हे स्वतः कुठलंच कार्य स्वतःहून करत नसतं. त्याला वेळोवेळी कायद्यात दुरुस्त्या करा किंवा वेळोवेळी ज्या गोष्टी कायद्यामध्ये नाहीत त्या कायद्यामध्ये रूपांतरित करण्याचं काम हे न्यायव्यवस्थेचं असतं किंवा त्याबद्दल दिशानिर्देश देण्याचं कार्य हे न्यायव्यवस्थेचं असतं. आणि त्यानंतर शासन अशा जे दिशानिर्देश दिलेले आहेत, डायरेक्शन्स दिलेले आहेत, ज्या काही गाईडलाईन्स दिलेले आहेत, त्याप्रमाणे कायदे फ्रेम करत असतं, कायदे बनवत असतं. परंतु जिथे कायदे नाही त्या ठिकाणी सर्वोच्च न्यायालय, उच्च न्यायालय हे काही गाईडलाईन्स देऊन, दिशानिर्देश देऊन त्याप्रमाणे कायदे बनवण्यात यावे किंवा त्याप्रमाणे त्याची अंमलबजावणी व्हावी याकरिता सांगत असतं. तर मित्रांनो, पोलीस स्टेशनमध्ये CCTV कॅमेरे बसवावेत व ते असायलाच पाहिजेत आणि ते बसवलेच पाहिजेत, असा एक 2020 मध्ये माननीय सर्वोच्च न्यायालयाचा एक निर्णय आला होता. त्या केसचं नाव आहे परमवीर सिंह सैनी विरुद्ध बलजीत सिंग 2020 हे सायटेशन आहे. थोडक्यात हे रिपोर्टेबल जजमेंट आहे, सायटेशन आहे म्हणजे हा लॉ झालेला आहे, हे नियम आता लागू झालेले आहेत. तर परमवीर सिंह सैनी विरुद्ध बलजीत सिंग या केसमध्ये माननीय सर्वोच्च न्यायालयाने या देशातील तसेच या राज्यातील प्रत्येक राज्यामध्ये तसेच या देशातील केंद्रशासित प्रदेशामध्ये, म्हणजे की आपण त्याला युनियन टेरिटरी म्हणतो, अशा ठिकाणी हे प्रत्येक ठिकाणी पोलीस स्टेशनमध्ये CCTV कॅमेरे हे असायलाच हवेत आणि ते कुठं कुठं असावेत हे देखील खूप बारकाईने सांगितलेलं आहे. कुठलाही पोलीस स्टेशनचा एरिया हा शिल्लक ठेवलेला नाही. परंतु त्याप्रमाणे शासन अंमलबजावणी करतं का किंवा शासनाने त्याप्रमाणे अंमलबजावणी केलेली आहे का? वेळोवेळी शासनाने माननीय सर्वोच्च न्यायालयामध्ये शपथपत्र दिलेले आहेत, ॲफिडेविट दिलेले आहेत, परंतु माननीय कोर्टाच्या असं निदर्शनास आलेले आहे की हे ॲफिडेविट देऊन सुद्धा त्याप्रमाणे मेजॉरिटी स्टेट्स हे फेल ठरलेले आहेत. ज्या गाईडलाईन्स दिलेल्या होत्या CCTV कॅमेरे हे पोलीस स्टेशनमध्ये असावे त्याची पूर्णपणे अंमलबजावणी करण्यात अकार्यक्षम ठरलेले आहेत. तर मित्रांनो, थोडक्यात काय गाईडलाईन्स दिल्या होत्या CCTV संदर्भात आणि तसेच या केसमध्ये आणखी कुठल्या केसेसचा उल्लेख केला होता हे आपण आज थोडक्यात पाहूया. खास करून लॉच्या विद्यार्थ्यांनी हे लक्षात ठेवायचे की आपण कुठल्याही पोलीस स्टेशनला गेलो तरी सुप्रीम कोर्टाची केस सांगायची आहे की या केसप्रमाणे आपली ही अंमलबजावणी आपण केलेली नाही. तसेच या केसमध्ये काही कमिटी, काही बॉडी ह्या ऑर्गनाईज केलेल्या आहेत, या बॉडीवरती जिम्मेदारी टाकलेली आहे की ते CCTV लावलेले आहेत का नाही, त्याची अंमलबजावणी होती का नाही, ते प्रॉपर कार्य करत आहेत का नाही, कोणत्या क्वालिटीचे आहेत, काय कार्यक्षमता आहे त्याची, किती स्टोरेज आहे, हे सर्वच गोष्टी या कमिटींनी पाहायच्या आहेत आणि वेळोवेळी त्याची अंमलबजावणी करायला लावायची आहे. तर मित्रांनो, याच केसमध्ये माननीय सर्वोच्च न्यायालयाने स्पेशल लीव्ह पिटिशन जी दाखल झाली होती 23/02/2012 रोजी शाफी मोहम्मद विरुद्ध स्टेट ऑफ हिमाचल प्रदेश 2018मध्ये, तर या केसमध्ये CCTV कॅमेरे हे पोलीस स्टेशनमध्ये असावे, तसेच इन्व्हेस्टिगेशन करताना स्पॉटवरती क्राईम पंचनामा वगैरे किंवा क्राईम सीन हे व्हिडिओग्राफमध्ये रेकॉर्ड करावे, हे देखील या केसमध्ये डिस्कस करण्यात आलं होतं. तर माननीय सर्वोच्च न्यायालयाने या परमवीर सिंगच्या केसमध्ये या शाफी मोहम्मद विरुद्ध स्टेट ऑफ हिमाचल प्रदेश या केसचा सुद्धा उल्लेख केलेला आहे. त्याप्रमाणे सुद्धा अंमलबजावणी झाली नसल्याची माननीय न्यायालयाने इथं अधोरेखित केलेलं आहे. COB, तर या केसमध्ये COB set up करण्यासाठी, COBची अंमलबजावणी करण्यासाठी, थोडक्यात COB म्हणजे की सेंट्रल ओव्हरसाईट बॉडी, एक अशा प्रकारची बॉडी स्थापन या केसमध्ये केली होती या शाफी मोहम्मद विरुद्ध स्टेट ऑफ हिमाचल प्रदेशमध्ये. ही बॉडी ही ऑर्गनाईज केली होती आणि बॉडी ही क्राईम सीनवरती ही व्हिडिओग्राफ इन्व्हेस्टिगेशन करताना क्राईम सीनवरती पोलिसांनी ही व्हिडिओग्राफद्वारे ही क्राईम सीन रेकॉर्ड केली पाहिजे हे देखील या केसमध्ये सांगितलं होतं. तसेच मित्रांनो, परमवीर सिंगच्याच केसमध्ये DK Basu versus state of West Bengal या केसमध्ये देखील DK बसूच्या केसनंतर सुद्धा आणखी डायरेक्शन्स देण्याची स्टेटला गरज आहे, पोलिसांना गरज आहे, म्हणून यामध्ये उल्लेख केलेला आहे की DK बसूच्या केसनंतर सुद्धा अनेक बाबतीत सुधारणा झालेल्या नाहीत. तसेच CCTV बाबत जे रेकॉर्ड पब्लिश व्हायला पाहिजे, प्रत्येक वर्षी जो डाटा यायला पाहिजे तो देखील डाटा येत नसल्यामुळे यामध्ये सुद्धा डायरेक्शन देण्याची गरज आहे, म्हणून कोर्टाने या जजमेंटमध्ये अधोरेखित केलेलं आहे. आणि शेवटी 9/5/2018 रोजी COB म्हणजेच की सेंट्रल ओव्हरसाईट बॉडी ही स्थापन झाली होती. तर या बॉडीचं कार्यच आहे आणि होतं की प्रत्येक ठिकाणी पोलीस स्टेशनमध्ये CCTV footage आहेत का, ही केंद्र लेवलची बॉडी आहे, त्याची अंमलबजावणी होती का, त्याप्रमाणे ते वर्क करत आहेत का, त्याप्रमाणे माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशाप्रमाणे अंमलबजावणी केली जात आहे का, ही सर्व जबाबदारी या बॉडीवरती होती. तसेच मित्रांनो, या स्पेशल लीव्ह पिटिशनमध्ये आणखीन एक प्रश्न निर्माण झालेला होता, तो म्हणजे की 161 CRPC खाली जी आपण स्टेटमेंट घेतो, आपण म्हणजे की पोलीस स्टेटमेंट घेतो, त्यात 161 उपकलम 3 मध्ये सांगितलेलं आहे की सदरचे स्टेटमेंट हे ऑडिओ आणि व्हिडिओ इलेक्ट्रॉनिक मीन्सद्वारे रेकॉर्ड करण्यात यावे. तर हा सुद्धा विषय तिथं चर्चेला गेलेला आहे, अधोरेखित केलेला गेलेला आहे की कलम 161 उपकलम 3 प्रमाणे स्टेटमेंट हे व्हिडिओ आणि ऑडिओद्वारे रेकॉर्ड करावेत, याबाबत देखील यामध्ये दिशानिर्देश दिलेले आहेत. तर आता सांगितल्याप्रमाणे की ही ओव्हरसाईट कमिटी जी आहे, ओव्हरसाईट बॉडी जी आहे, त्यांचं काम काय आहे तर find out the exact position of CCTV in police station as well as constitution of oversight committee. यांचं काम फक्त एवढंच नाही की पोलीस स्टेशनमध्ये आज स्थिती काय आहे CCTV आहेत का नाही, त्याची अंमलबजावणी होती का नाही, हेच एवढंच पाहण्याची जबाबदारी नाही, तर या कमिटीकडे स्टेट लेवलच्या कमिट्या ह्या ऑर्गनाईज करण्याचा, त्या स्थापन करण्याचा देखील त्यांच्यावरती ती जबाबदारी टाकलेली आहे. आणि या जबाबदारीमुळेच सर्वोच्च न्यायालयामध्ये 14 स्टेट म्हणजे 14 राज्यांनी त्यांचं ॲफिडेविट दिलं होतं. या संदर्भात आम्ही कार्य करतो, या संदर्भात आम्ही पोलीस स्टेशनमध्ये प्रत्येक ठिकाणी CCTV footage लावण्याचे प्रयत्न करतो. याबाबत 14 राज्यांनी ॲफिडेविट दिले होते, परंतु 14पैकी अनेक मेजॉरिटी राज्य हे फेल ठरले होते. कशात फेल ठरले होते तर disclose the exact position of CCTV footages in the police station, म्हणजे की आता अद्यापपर्यंत पोलीस स्टेशनमध्ये किती CCTV footage लावले आहेत, किती ठिकाणी प्रॉपर वर्क करत आहेत, हा डेटा देण्यास अनेक राज्य हे सर्वोच्च न्यायालयामध्ये अपयशी ठरलेले होते. त्यानंतर सर्व सचिवांना म्हणजे राज्याच्या प्रत्येक सचिवांना, मुख्य सचिवांना सर्वोच्च न्यायालयाने यापूर्वी दिलेल्या आदेशाची अंमलबजावणी व्हावी म्हणून प्रत्येकाला नोटीस काढली होती आणि प्रत्येकाने याबाबत शपथपत्र दाखल करावं हे देखील सांगितलं. त्याप्रमाणे प्रत्येक राज्याच्या सचिवांनी, प्रत्येक म्हणजे थोडक्यात की स्टेट गव्हर्नमेंटने याबाबत सर्वोच्च न्यायालयामध्ये ॲफिडेविट सुद्धा दिली. आणि यामध्ये सुद्धा सांगितलेलं होतं की स्टेट लेवल ऑर्गनाइज कमिटी आणि डिस्ट्रिक्ट लेवल ऑर्गनाइज कमिटी ही देखील स्थापन करण्यात यावी. तसेच SLOC म्हणजे की state level oversight committee, state level oversight कमिटीवरती सर्व जबाबदाऱ्या टाकलेल्या होत्या. म्हणजे की राज्यामध्ये CCTV footage आहेत, CCTV कॅमेरे पोलीस स्टेशनमध्ये लावलेले आहेत का, त्याची अंमलबजावणी होत आहे का, याबाबत CCTV कॅमेरेज, त्याबाबतचे इक्विपमेंट्स, त्याबाबतचे साहित्य वगैरे सर्व काही खरेदी करण्याचे, त्याबाबत निर्णय घेण्याचे सर्व अधिकार हे SLOC म्हणजे की स्टेट लेवल ओव्हरसाईट कमिटीला देण्यात आलेले होते. तर याच केसमध्ये परमवीर सिंह सैनी विरुद्ध बलजीत सिंग या केसमध्ये सांगितलेलं आहे की CCTV footage police station, CCTV कॅमेरे हे पोलीस स्टेशनमध्ये बसवल्यानंतर ते प्रॉपर वर्क करत आहेत का नाही, त्याचं मेंटेनन्स, तसेच त्याचा डाटा योग्य वेळी गोळा होत आहे का, योग्य प्रमाणात होत आहे का, CCTV हे योग्य कार्य करत आहेत का, हे सर्व पाहण्याची जबाबदारी ही SHO म्हणजे की स्टेशन हाऊस ऑफिसरवर टाकलेली आहे. म्हणजे की ठाणा प्रभारी जो प्रमुख असेल त्याची ही जबाबदारी आहे. त्याच्यावरती ही जबाबदारी टाकलेली आहे की तुम्ही पाहायचं आहे प्रत्येक ठाणे प्रभारी, station incharge of police station म्हणजेच की SHO, त्यांनी पाहायचं आहे आणि त्यांची जबाबदारी सांगितलेली आहे त्याच्यामध्ये की पोलीस स्टेशनमध्ये लावलेले CCTV हे प्रॉपर वर्क करत आहेत का, का बंद पडलेले आहेत, फुटेज क्लिअर येत आहेत का, फुटेज किती प्रमाणात गोळा होत आहेत, किती दिवस त्याचं स्टोरेज राहतं, क्वालिटी कशी आहे. तसेच याचमध्ये फक्त CCTV कॅमेरेज बसवा एवढंच सांगितलं नाही, तर ते CCTV कॅमेरेचे ऑडिओ आणि व्हिडिओ क्लिअर यावीत याच्या देखील सूचना दिलेल्या आहेत. म्हणजेच की अनेक वेळेस पोलीस स्टेशनमध्ये अरेरावीची भाषा केली जाते, खराब भाषा वापरली जाते अनेकांसोबत. त्यामुळेच माननीय सर्वोच्च न्यायालयाने CCTV footage, CCTV कॅमेरे जे पोलीस स्टेशनमध्ये बसवावे, फक्त बसवावेत म्हणून सांगितले का तर नाही, तर त्यासोबत ऑडिओ रेकॉर्ड होणारे कॅमेरे बसवावेत, चांगल्या क्वालिटीचे कॅमेरे बसवावेत, हे देखील या केसमध्ये सांगितलेलं आहे. तर SHO म्हणजे की स्टेशन हाऊस ऑफिसरनं जर कॅमेरे ते वर्क करत नसतील, प्रॉपर मेंटेनन्स असेल आणि बंद पडले असतील किंवा इतर कुठलाही प्रॉब्लेम असेल तर ते त्याबाबतची तात्काळ माहिती ही BLOC म्हणजे की डिस्ट्रिक्ट लेवल ओव्हरसाईट कमिटी यांना कळवायची आहे. तसेच राज्य शासनाला DLOCची स्थापना करावी, तसेच ह्युमन राईट्स कमिटी आणि ह्युमन राईट्स कोर्टची जिल्हा लेवलला सुद्धा स्थापना करावी. फक्त स्टेट लेवलला असावं का तर नाही, तर जिल्हा लेवलला देखील असावं, याबाबत देखील डायरेक्शन्स दिलेले आहेत. आणि DLOCनं प्रॉपर SHOनं ज्यावेळेस त्यांना माहिती दिली की CCTV कॅमेरे हे प्रॉपरली वर्क करत आहेत का नाही, किंवा बिघाड झाला आहे किंवा बऱ्याच गोष्टींबाबत तक्रार केली असेल, तर DLOCनं तात्काळ immediately shall inform to the SLOC म्हटलेलं आहे, म्हणजे ती स्टेट लेवल ओव्हरसाईट कमिटीला ही माहिती द्यायची आहे. आणि स्टेट लेवल ओव्हरसाईट कमिटीने जे काही त्रुटी असतील, ज्या काही कमतरता असतील, त्या कमतरता त्या भरून काढायच्या आहेत, तात्काळ नवीन इक्विपमेंट द्यायचे आहेत, तात्काळ ते रिपेअर करायचे आहेत. अशा अनेक बाबी तसेच जबाबदारी ह्या स्टेट लेवल ओव्हरसाईट कमिटीवरती माननीय सर्वोच्च न्यायालयाने या केसमध्ये सांगितलेल्या आहे. तसेच DGPना देखील, प्रत्येक राज्याच्या DGPना म्हणजे की पोलीस महासंचालक जे असतात त्यांना देखील डायरेक्शन दिलेले आहेत की प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये तुम्ही कॅमेरे लावलेले आहेत का हे इन्शुअर करा. प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये कॅमेरे हे पोलीस स्टेशनच्या आता कुठं कुठं हे कॅमेरे बसवायचे आहेत पोलीस स्टेशनमध्ये हे देखील माननीय सर्वोच्च न्यायालयाने या केसमध्ये सांगितलेलं आहे की DGP also state shall ensure that the CCTVs are in entry, exit, main gate, wall ups. म्हणजे की आता ही CCTV कॅमेरे कुठं कुठं बसवावे पोलीस स्टेशनमध्ये याबाबत एक पूर्ण दिशानिर्देश दिलेले आहेत की पोलीस स्टेशनच्या एंट्री गेटला, पोलीस स्टेशनच्या एक्झिट गेटला, म्हणजे पोलीस स्टेशनमध्ये आत येत असताना तिथं देखील CCTV कॅमेरे असावेत, पोलीस स्टेशनमधून बाहेर जात असताना तिथं देखील कॅमेरे असावेत, तसेच मेन गेटला कॅमेरे असावेत, वॉल अप्सला, corridors, lobby, reception area, out houses, inspector room, sub inspector room, inspector room, lockup rooms, station hall, compound, washrooms, toilets, duty officer rooms, back part of police station. म्हणजे की या ठिकाणी कुठं कुठं कॅमेरे असावेत, यामध्ये तर इंटरोगेशन रूममध्ये सुद्धा कॅमेरे असावेत, इथपर्यंत माननीय सर्वोच्च न्यायालयाने गाईडलाईन्स दिलेले आहेत, दिशानिर्देश दिलेले आहेत आणि त्या मॅन्डेटरी आहेत, म्हणजे त्या शासनाला करणं हे बंधनकारक आहे. तसेच हे कॅमेरे कसे असावेत तर नाईट व्हिजन कॅमेरे असावेत, CCTV with audio video facility असलेले असावेत. तसेच ज्या ठिकाणी लाईटची कमतरता आहे किंवा पोलीस स्टेशनमध्ये लाईटची व्यवस्था नाही अशा ठिकाणी सोलारची देखील व्यवस्था असावी, इथपर्यंत डायरेक्शन दिलेले आहे. आणि क्लिअर रिझोल्युशन असलेले हे कॅमेरे असावेत आणि त्यांचं हे चित्रीकरण हे DVD, DVR, NVR सारख्या इलेक्ट्रॉनिक स्टोरेजमध्ये हे रेकॉर्ड व्हावं आणि त्याचं स्टोरेज मिनिमम 18 महिन्यापर्यंत तो व्हिडिओ सेव्ह राहील, तो व्हिडिओ जतन राहील, इतक्या स्टोरेजचे ते CCTV कॅमेरे बसवावेत, DVR आणि EVR, NVR हे बसवावेत, हे देखील गाईडलाईन्स या दिलेले आहेत. तर मित्रांनो, माननीय सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या निर्देशाप्रमाणे प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये CCTV footage हे बसवलेले आहेत का? याचं उत्तर तर सर्वसामान्य नागरिक आणि तिथील पोलीसच देऊ शकतात आणि स्टेट गव्हर्नमेंट देऊ शकतात. माझ्या माहितीप्रमाणे की CCTV footage तर आहेत, परंतु परमवीर सिंग सैनी विरुद्ध बलजीत सिंग या केसमध्ये माननीय सर्वोच्च न्यायालयाने सांगितल्याप्रमाणे पोलीस स्टेशनमध्ये ज्या ज्या ठिकाणी CCTV कॅमेरे असावेत त्या त्या ठिकाणी बसवलेले आहेत का, तर याचं उत्तर नाही. आजही आपण पाहतो की जिथं CCTV कॅमेरे नाही त्या ठिकाणी एखाद्या व्यक्तीला घेऊन तिथं गेलं जातं, नेलं जातं, दाबदडपशाही केली जाते किंवा तिथं काही गोष्टीत कॉम्प्रोमाइज केलं जातं किंवा काही गोष्टीत धक्काबुक्की केली जाते. तर कुठलाच एरिया, कुठलंच ठिकाण पोलीस स्टेशनमधील माननीय सर्वोच्च न्यायालयाने सोडलेलं नाही. तर ही परमवीर सिंग सैनी विरुद्ध बलजीत सिंग सैनी ही केस 2020ची आहे. तर यामागचा माननीय सर्वोच्च न्यायालयाचा उद्देश हाच होता की पोलीस स्टेशनमध्ये होत असलेल्या PCD म्हणजे की पोलीस कस्टडी डेथ, पोलिसांच्या ताब्यामध्ये असताना आरोपीचा, फिर्यादीचा किंवा साक्षीदाराचा मृत्यू होणे, याला प्रिव्हेंट करता यावं किंवा झालेल्या घटनेबाबत कोणी दोषी असेल तर त्याबाबतचे पुरावे समोर असावे हा मेन उद्देश होता. त्याचसोबत ह्युमन राईट्स जे आपल्याला प्रदान केलेले आहे की मानवाधिकार, मानवाधिकारांचं आपल्या जतन व्हावं, त्याचं प्रोटेक्शन व्हावं, हा देखील त्या मागचा उद्देश होता. तसेच article 21, right to life and personal liberty, म्हणजे की आपला जो जगण्याचा अधिकार आपल्याला भारतीय संविधानाने दिलेला आहे. कुठलाच कायदा आपल्याला जगण्याचा अधिकार देत नाही. आपलं भारतीय संविधान वगळता कुठल्याच कायद्यामध्ये अशा प्रकारची तरतूद नाही आणि हा देश हा पूर्ण संविधानातील तरतुदीनुसारच चालतो. तर भारतीय संविधानातील आपल्या आर्टिकल 21 म्हणजे की अनुच्छेद 21 हे right to life and personal liberty, म्हणजे की जगण्याचा अधिकार आणि वैयक्तिक स्वातंत्र्याचा अधिकार हे सांगतं, याचं देखील संरक्षण व्हावं हा देखील या केसमध्ये CCTV footage police स्टेशनमध्ये लावण्याचा हा उद्देश होता. त्याचप्रमाणे Human Right Commission, Human Right Act and rules जे आहेत त्यातील सेक्शन 30 प्रमाणे की जिल्हा लेवलला देखील अशी ह्युमन राईट्स कमिटी असावी, ह्युमन राईट्स कोर्ट्स असावे, याबाबत देखील माननीय कोर्टाने डायरेक्शन स्टेट गव्हर्नमेंटला दिलेले आहेत वेगवेगळे. परंतु त्याची अंमलबजावणी होती का? या कायद्यामध्ये एवढंच सांगण्याचा उद्देश होता की ह्युमन राईट्स कमिशन ही जे राज्य लेवलला असतं ते प्रत्येक जिल्हा लेवलला देखील असावं, जेणेकरून तिथल्या तिथे त्या तक्रारी ह्या सोडवल्या जातील. आणि आणखीन एक उद्देश होता की अशा प्रकारची जर काही घटना घडली तर तिथे ह्युमन राईट कमिशन आहे, ह्युमन राईट कमिटी आहे, तात्काळ इमिडिएटली ती त्या ठिकाणचं काही वाईट घटना घडल्या पोलीस स्टेशनसारख्या ठिकाणी तर ती तात्काळ त्या ठिकाणची CCTV footage recover करू शकतील, सेव्ह करू शकतील किंवा त्याची एक कॉपी त्यांच्याकडे ते ठेवू शकतील. त्याचसोबत आता आणखीन एक खूप महत्त्वाची बाब या परमवीर सिंग सैनी विरुद्ध बलजीत सिंग या केसमध्ये सांगितलेली आहे की पोलीस स्टेशनमध्ये तर CCTV कॅमेरे लावावे हे मॅन्डेटरी तर करण्यात आलेलं आहे, बंधनकारक करण्यात आलेलंच आहे. त्यामध्ये ज्या ज्या ठिकाणी लावावे त्या ठिकाणी लावणे गरजेचंच आहे. इव्हन SHO म्हणजे की पोलीस स्टेशन ऑफिसर जो असतो ना, प्रमुख बसलेला, प्रत्येक पोलीस स्टेशनचा जो मुख्य असतो त्याच्या कॅबिनमध्ये देखील CCTV कॅमेरे असावेत. अशा प्रकारचे डायरेक्शन्स परमवीर सिंह सैनी विरुद्ध बलजीत सिंग या केसमध्ये सांगितलेले आहे. आपण अनेक वेळा पाहतो मुख्य जो इन्चार्ज असतो त्याच्या कॅबिनमध्ये CCTV कॅमेरे लावलेले असतात का? तर जवळपास नसतात. असला तरी ते प्रॉपर वर्क करतात का? तर याबाबत आपण सांगू शकत नाही, कारण ज्यावेळेस अशा प्रकारचे CCTV जप्त केले जातात, फुटेज जप्त केले जातात, त्यावेळेस तो कॅमेरा तर चालत नसतो किंवा व्हिजिबिलिटी क्लिअर नसते किंवा आवाजच येत नसतो किंवा स्पष्ट दिसतच नसतं. तर या केसमध्ये फक्त राज्यातील पोलीस स्टेशन्सलाच नाही, तर सेंट्रल एजन्सी जे आहेत त्यांना सुद्धा डायरेक्शन्स माननीय कोर्टाने दिलेले आहेत. तिथं सुद्धा CCTV कॅमेरे लावावे हे कंपल्सरी केलेलं आहे. Not only to the police stations in the state but also the central agencies. The Supreme Court also directed to the central government to install and to establish the CCTV cameras in the office of CBI, ED, NIA, NCB, DRI, SFIO and also the interrogation rooms of the said agencies. मित्रांनो, माननीय सर्वोच्च न्यायालयाने परमवीर सिंग सैनी विरुद्ध बलजीत सिंग या केसमध्ये सेंट्रल गव्हर्नमेंटला सुद्धा सांगितलेलं आहे की तुमच्या जे सेंट्रल एजन्सी आहेत CBI, NIA, ED, NCB, DRI आणि SFIO या केंद्रीय संस्थांमध्ये देखील, या केंद्रीय तपास संस्थांमध्ये देखील प्रत्येक ठिकाणी CCTV कॅमेरे हे बसवावेत असे स्पष्ट निर्देश दिलेले आहेत. तसेच या केंद्रीय संस्थांच्या इंटरोगेशन रूममध्ये जिथं तपास केला जातो किंवा जिथं एखाद्या साक्षीदाराची तपासणी घेतली जाते किंवा विचारणा केली जाते, तर अशा ठिकाणी सुद्धा CCTV कॅमेरे हे बसवावेत हे डायरेक्शन्स दिलेले आहेत. तर सर्वसामान्य विद्यार्थ्यांना, लॉच्या विद्यार्थ्यांना खास आणि नवीन जे वकिली क्षेत्रात येत आहेत अशा माझ्या वकील बांधव बंधू मित्रांना तसेच कायद्याप्रती जागृत असलेल्या नागरिकांना हे CCTV footage हे पोलीस स्टेशनमध्ये बसवावे, तसेच सेंट्रल एजन्सीच्या कार्यालयामध्ये सुद्धा बसवावे. हे कुठल्या केसमध्ये सांगितलेलं आहे तर परमवीर सिंग सैनी विरुद्ध बलजीत सिंग 2020ची ही केस आहे. सर्वोच्च न्यायालयाने स्टेट गव्हर्नमेंट म्हणजेच की राज्य सरकार, युनियन टेरिटरी म्हणजेच की केंद्रशासित प्रदेश तसेच सेंट्रल गव्हर्नमेंट या सर्वांना याबाबत दिशानिर्देश दिलेले आहेत आणि ते मॅन्डेटरी आहेत, ते बंधनकारक आहेत की प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये CCTV कॅमेरे हे बसवणे बंधनकारक करण्यात आलेलं आहे. आणि त्यामध्ये पोलीस स्टेशनमध्ये कुठे कुठे हे कॅमेरे असावेत याबाबत सुद्धा या केसमध्ये सांगितलेलं आहे. तरी मित्रांनो, परमवीर सिंग सैनी विरुद्ध बलजीत सिंग सैनी ही जजमेंट आपण वाचावी आणि या जजमेंटप्रमाणे हे अंमलबजावणी होत आहे का, एक्झिक्युशन होत आहे का, इम्प्लिमेंटेशन होत आहे का, याबाबत केवळ वकिलांनीच नाही, कोर्टानेच नाही, तर सर्वसामान्य नागरिकांनी सुद्धा याबाबत माहिती घेतली पाहिजे, याबाबत आवाज उठवला पाहिजे. तोपर्यंत मित्रांनो धन्यवाद.